नमस्कार. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठा फटका बसला. त्यामुळे आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी ठाकरेंनी सावध पावलं टाकायला सुरुवात केली आहे. तर संजय राऊतांनी मुंबई महापालिका निवडणूक ठाकरे गट स्वबळावर लढण्याचे संकेत दिले आहेत. मात्र काँग्रेसने वेट अँड वॉचची भूमिका घेतली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर ठाकरे गटाने पराभूत उमेदवारांची बैठक घेतली होती. त्या बैठकीतही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वतंत्र लढण्याची मागणी केली होती. त्यातच आता ठाकरे गटाने राज्यातील चौदा महापालिकांसह पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका स्वबळावर लढण्याची तयारी करत असल्याचे संकेत राऊतांनी दिले आहेत. मात्र ठाकरे गट मुंबई महापालिका निवडणूक स्वबळावर लढण्याची कारण काय आहेत ते पाहूयात. ठाकरेंनी जिंकलेल्या विधानसभेच्या वीस पैकी दहा जागा मुंबईत महाविकास आघाडी म्हणून लढल्यास मुंबईत कमी जागा मिळणार. मुंबईत सर्वाधिक जागा लढून जास्त जागा जिंकण्याची रणनीती. महाविकास आघाडीसोबत लढल्यास आक्रमक हिंदुत्व, मराठीच्या मुद्द्याबाबत मर्यादा येण्याची शक्यता. राज्यात युतीची सत्ता असतानाही ठाकरेंनी दोन हजार सतराच्या महापालिका निवडणूक स्वबळावर लढवली होती. त्यावेळी ठाकरेंनी चौऱ्याऐंशी जागा जिंकल्या होत्या. त्यामुळे महाविकास आघाडीत राहून ठाकरे महापालिका निवडणुका लढवणार की महाविकास आघाडीसोबत काडीमोड घेऊन स्वबळावर रणशिंग फुंकणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.